नमस्कार, मी स्वप्नाली. Swapnali recipesमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तळणीचे कुरकुरीत आणि खुसखुशीत असे मोदक कसे करायचे ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण करणार आहोत गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक करणार आहोत, एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत असे. साठी काय काय साहित्य लागते ते बघूयात आपण. तळणीचे मोदक करायसाठी काय काय साहित्य लागते ते आपण बघूयात. इथं घेतलेलं आहे गव्हाचं पीठ मळून घेतलंय. पंधरा ते वीस मिनिटं अगोदरच मी हे पीठ गव्हाचं पीठ मळून ठेवलंय. जसं आपण चपातीसाठी कणिक मळतो त्याच पद्धतीने आपण गव्हाची कणिक मळून घ्यायची. इथं पाच ते सहा काजूचे तुकडे घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूटचे तुकडे घातले तर चालतात, नाही घातले तरी पण चालतात. इथं दोन चमचे घेतलेला आहे रवा, खोबरं अर्धी वाटी घेतले आणि साखर घेतलेली आहे पाव वाटी आणि तूप घेतलेलं आहे एक चमचा. तर आता आपण अगोदर मोदकासाठी लागणारं सारण तयार करून घेऊया. कढई इथं गरम करायला ठेवलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपण अगोदर टाकायचं आहे रवा टाकून घ्यायचा आहे. रवा जरा भाजून घेऊया आपण चांगला. आणि ह्याच्यामध्ये टाकायचं आहे तूप, एक अर्धा चमचा तूप टाकून घेते मी. आणि रवा आपण चांगला लालसर जरा भाजून घेऊया, खमंग असा एकदम बारीक गॅसवर चांगला भाजलाय. आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे सुकं खोबरं. जास्त पण भाजायचं नाही, थोडंसं आपण हलका तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं जरा असं. एकदम मंद आचेवर भाजायचं आहे बघा, मोठा गॅस अजिबात करायचा नाही, नाहीतर खोबरं पटकन करपू शकतं. आपलं एक दोन मिनटं भाजलंय, आणखीन भाजू द्यायचं आहे आपण दोन मिनटं. ह्याच्यामध्ये टाकायचं आहे ड्रायफ्रूट काजूचे तुकडे. दोन मिनटं आपण चांगलं परतून घेऊया. मस्त असा रव्याचा वगैरे खोबऱ्याचा खमंग असा सारणाचा वास येतोय बघा. मग आपलं सारण रवा, खोबरं आणि ड्रायफ्रूट चांगलं भाजलंय. तर ह्याच्यापेक्षा जास्त लाल करायचं नाही, थंड झाल्यानंतर आणखीन डार्क कलर दिसतो. त्याच्यामुळे आता आपण गॅस बंद करायचा आहे. आणि साखर लगेच गरम असताना घालायची नाही, नाहीतर पाणी सुटल्यासारखं होईल. त्याच्यामुळं आपलं हे सारण ना खोबरं रवा थंड झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये साखर मिक्स करून घ्यायची. तर आता आपण हे थंड होण्यासाठी ठेवून देऊया. आता आपण कणिक चांगली मळून घेऊया. ही थोडासा तुपाचा हात लावून मऊ करूया, म्हणजे हाताला चिटकणार नाही. बघा कणिक चांगली आपली भिजली आहे, अगदी मऊसूत अशी झालेली आहे. आणि ह्याचे ना छोटे छोटे गोळे करून घ्यायचे.
नाहीतर सगळी एक अशी मोठी चपाती लाटून घ्यायची आणि वाटीने वगैरे असं गोल गोल करायचं. मी तसं अगोदर बघा असे छोटे छोटे गोळे करून घेऊया आपण. तर इथं आपण अगोदर पाच गोळे करून घेतलेत, ते लाटून घेऊया. बघा असं थोडंसं मी मैदा लावायला लागले, मैदा किंवा गव्हाचं पीठ लावलं तरी सुद्धा चालतंय. आणि आपण अशी अशी छोटीशी लाटून घेऊया, लाटी लाटून घ्यायची. आपण चपाती कशी पातळ लाटतो त्याच पद्धतीने आपण असं लाटून घ्यायची. तर बघा इथं आपण छोटीशी लाटी लाटून घेतले आणि ह्याच्यामध्ये आपण भरायचंय सारण. जेवढं आपल्याला भरायचंय त्याप्रमाणे आपण कमी जास्त भरू शकता. आणि बघा आणि असं तीन बोटाच्या चिमटीनं असं पण करायला येतं. अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे बघा. बघा इथं हात धरायचा आणि इथं फक्त असं गुड्या पाडत जायचं. मस्त अशा गुड्या पडतात, मस्त अशा कळ्या पडतात बघा. हो का, वाटतोय का असा कळ्या पाडून मोदक केलाय बघा. पटकन आपला हा असा मोदक तयार होतो. बघा काय मस्त अशा कळ्या पडलेल्या आहेत. सगळे मोदक आपले बघा करून झालेले आहेत, किती मस्त अशा कळ्या दिसतात बघा. तर आता आपण तळून घेऊया. मोदक तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवले आणि तेल सुद्धा चांगलं तापले. आता गॅस कमी करायचा आहे आपण आणि मोदक टाकून घेऊया. एक पाच सहा पाच सहा मोदक आपण टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये. आणि बारीक एकदम मोठा गॅस अजिबात करायचा नाही, बारीक गॅसवरच हे मोदक तळून घ्यायचे. तर मी एका वेळेला सात मोदक टाकलेले आहेत. बघा चमच्याने असं ह्याच्यावर तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे शेंड्यापर्यंत आपले हे भाजतात. बघा मोदक किती टम्म असे फुगले. पलटी मारून घेऊया. चांगले तळलेत, आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. बघा आवाज एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत. तर प्लेटमध्ये काढून घेऊया. तर सगळे मोदक आपण ह्याच पद्धतीने तळून घेऊया.